तासगाव कवठेमहांकाळ स्किल डेव्हलपमेंटचा केंद्रबिंदू ठरणार. MIDCसाठी नामांकित कंपन्यांशी थेट संवाद, आमदार rohitrrpatil यांची माहिती. मनुष्यबळ, पायाभूत सुविधा व पूरक वातावरणावर सखोल चर्चा. तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकासासाठी स्किल डेव्हलपमेंट व औद्योगिकीकरणावर भर देण्यात येत असून हा भाग जिल्ह्यातील स्किल डेव्हलपमेंटचा केंद्रबिंदू बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती आमदार rohitrrpatil यांनी दिली. MIDCच्या माध्यमातून उद्योग उभारणीसाठी देशातील नामांकित कंपन्यांशी थेट संवाद साधण्यात आला आहे. यामध्ये स्थानिक मनुष्यबळ, पायाभूत सुविधा, दळणवळण, जमीन, पाणी व वीज उपलब्धता याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. तासगाव कवठेमहांकाळ परिसरात उद्योग विकासाची मोठी क्षमता असून युवकांसाठी स्थानिक पातळीवरच रोजगार निर्मिती करण्याचा उद्देश आहे. यासाठी आधुनिक स्किल डेव्हलपमेंट सेंटर्स उभारून तांत्रिक व कौशल्य आधारित प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं आमदार रोहित पाटील यांनी सांगितलं. उद्योग व कौशल्य विकासामुळे स्थानिक अर्थव्यवस्था बळकट होऊन तरुणाईला त्यांच्या गावातच रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.